आणि मेन बात म्हणजे काकींना सांगायची होती. काकी याला मी 3 हप्ते अगोदर सांगितलेला, घरी सांग घरी सांग, त्यांनी तुम्हाला आज सांगितलंय. मला मम्मी बोललेली की रात्र व्हायच्या अगोदर घाट क्रॉस करून ये, आणि आम्ही नेमकं रात्र व्हायच्या अगोदर पोचूच शकणार नाही. हो, घाट चालू झालेला आहे, कुठला काहीच दिसत नाही इथं. या घाटात कोण नाही रे, फक्त आपण दोघं दिसतोय.
नाही रे, बोलतात कॅमेऱ्यामध्ये येतं.
कधी कधी उलट पण होतं, कॅमेरा देत नाही पण मागे येऊन बसतो.
आई अक्षय काटा आला अंगावर.
शिंदेचे एक्सप्रेशन केले आता जरा. शिंदे, मी तुला एक गोष्ट सांगतो.
एक मिनिट.
अरे ऐक ना, आपल्या मागे फॉरेनर आला. पुढे
हाय मॅम, त्याला बाई ड्रिंक.
तुला घेतलंच जाऊ आता. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलवरती. आज आपण जाणार आहोत आपल्या मावशीकडे. मी जाणार होतो एकटाच, मग मी विचार केला की एकट्या जाण्यापेक्षा आपण अजून एकाला घेऊया. मग मला लगेच आठवलं की भाई आपला शिंदे भाई तर नाही बोलणार आहे का, तर शिंदे पण याला रेडी आहे, तो तिकडे रेडी झाला आहे. आता आपण पहिले त्याला पिकअप करणार आहोत आणि मग आपल्या रूटला लागणार आहोत. तर चला भेटूया शिंदेच्या इथे. शिंदेबाईची ड्रेसिंग. तसं शिंदेबाईबद्दल एक गोष्ट सांगायची होती. पहिले लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
याच्यात ठेवून जाईल.
आणि मेन बात म्हणजे काकींना सांगायची होती. काकी याला मी 3 हप्ते अगोदर सांगितलेला, घरी सांग घरी सांग, त्यांनी तुम्हाला आज सांगितलंय. स्पेशली तुम्हाला व्हिडिओ पाठवण्यात येईल. आणि ताईला तर मेन म्हणजे हे तेवढीच एडिट करू.
एडिट करू का तेवढीच?
फक्त तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि जरा कमेंट पण करा. शिंदे कुछ बोलणे काय?
कुछ नाही, आम्ही निकलते.
तूच गाडी घेणार आहे?
मी घेणार आहे.
घे.
पहिलं तू घे, मग मी घेतो.
चल तुला पुढे देतो. चला भावानो, पुढे भेटतो.
मी असं डायरेक्ट हायवेला घेईल ना.
भावांनो, मिसळ बघा मिसळ. एक छोटासा ब्रेक घेतलेला आहे. कुले जरा दुखताय, आता ड्रायव्हर पण चेंज होणार आहे.
फुले दुखते, फुले दुखतच नाही म्हणजे असे
कुले असे महसूसच होत नाही.
महसूसच होत नाहीये.
आणि मेन बात म्हणजे मला मम्मी बोललेली की रात्र व्हायच्या अगोदर घाट क्रॉस करू नये. तर का बोललेली काय माहिती. आणि आम्ही नेमकं रात्र व्हायच्या अगोदर पोचूच शकणार नाही. आम्ही आत्ताच इंदापूरला पण नाही पोहोचलो. मजा येणार आहे. शिंदेला माहितीच नाही तिकडची अर्धी खबर, घाटात काय असतं ते,
पहिल्या वेळा चाललंय.
है ना? घाटात ना आता पहिल्या वेळा गाडी
नाही, घाटात गेलोय.
बाईकवर ना पहिलाच असेल ना एक्सपिरियन्स.
हा, बाईकवरनं. आणि आता काय
आता काय शिंदेला तरी बोललो मी, आपण जात इकडनं घरात निघताना दोघं निघणार, तिकडे घरी टच होईपर्यंत तिघं असणार आपण.
बघू, वजन वाढणार आहे वाटतं.
<laughs> बघू आता पुढं थांबलो की तुम्हाला दाखवतो.
आवाज येईल पण दिसणार कोण नाही.
दिसणार पण नाही. आता एन्जॉय करतो, नाद करतो जरा, खातो, इज्जत द्या.
जरा खातो, तोडतो जरा,
कसं खातोय बघा, गप्पा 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 गप्पा.
भूक लागले जाम.
भावनो, घाट चालू झालेला आहे. कुठला काही काहीच दिसत नाही इथं.
घाट चालू झालेला आहे.
आणि पब्लिक आम्हाला
लोक म्हणतात काहीतरी असतं बाबा, आम्ही तीच शोध घेतोय काय असतं.
बघू कोण येतंय भेटायला.
कोण येते, जो आला त्याला घेऊन जाणार.
हा
आहे जागा खूप गाडीवर.
काय सांगाय
भाऊचे काय माहिती, गाडी घेऊन जाणार.
तर घरातून आधीच कॉल आलेला आहे, घाट लागला की थांबू नका, डायरेक्ट या.
हा, पुराणा म्हणते आणि आम्ही इथे व्हिडिओ.
हा, आणि आम्ही मुद्दामून आलोय लेट. हा, शिकण्यामुळे ते पण. हे अशा आडथोडे येतील.
मला तर वाटतं ह्यांच्यामुळे बदनाम आहे का.
हा,
हा
यांच्यामुळेच आहे. हा,
पण लावले
आईला इज्जत इज्जत आहे की नाही?
ऑन लावायचं तर रिंगटोन लावले.
हा सुरू आहे घाट.
मला तर काय वाटत नाही काय
हा, ते आतून जो भले तो घाबरलाय पण त्याला काय वाटत नाही. त्याला घाटाची स्टोरी पण सांगितलंय.
काय नसते,
काय नाही. हा
बोलबीत काय नसतं.
हा, काकी तुम्ही जर बघत असाल तर तुम्हाला मी एकच सांगतो, याला मी सांगितलं लवकर जाऊ, आज बोला टाइमपास करू जरा.
त्या आईला घराखाली तू आला लेट. आला बोललो असतो घराखाली आला लेट. स्वतः होता बेल्जियम ऍपल मध्ये
हा ते
आईस्क्रीम खातोय, काय रॅपल खातोय. आईला बोलतो स्नॅप पण टाकतोय, लाज आहे काय? तर मी भाकरीवर झोपतोय.
बघा भावानं तुम्हाला तू काय वेट करत होता का? हा ये निघूया आता.
म्हणजे काय
अख्ख्या घाटात कोण नाही रे, फक्त आपण दोघं दिसतोय.
नाही रे,
हे गाड्या जात आहे ठीक आहे, पण आता कोण नाही. आणि म्हणून चालू ठेवलाय व्हिडिओ की आम्हाला कोण दिसल आणि पटकन आम्ही कॅप्चर करू.
बोलतात कॅमेऱ्यामध्ये येतं म्हणून चालू केलं, बाकी काय विषय.
हा, कधी कधी उलट पण होतं, कॅमेरा देत नाही पण मागे येऊन बसतो.
आई अक्षय काटा लागवर मी लगेच मागे थोडीशी जागा आहे, बोललो मागे सरकलो लगेच.
आमचा फुले तुझे जराशे फुले मागे सरकव, जागा द्यायची नाही, बसल कुठं?
खांद्यावर आला तर, खांद्यावर आला तर खांदे जड का वाटतंय ते?
हा काय हा खांद्यावर आला मग त्याला ते बॅग पकडायला. भाई न सांगता तू खांद्यावर यायची, तुला देणार ना बॅग पकडायला. म्हणजे इथं आम्ही आमचे कपडे पण सांभाळा, ते तुला पण सांभाळा, एवढी मिजाज काय नाही सगळं.
मला तर काय वाटत नाही.
मला तर काय वाटत नाही, काय वाटत नाही बोलून अंगावर तुझ्या काटा आलेला आता.
काय तू पटकन बोलला असता.
आबा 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 घे बाई माझे
हा, मग हे घाटात फिरायचं नसतं.
नाही, यांना दिसतात खरं तर.
हा, नंतर रडतात चालेल.
हा हा
गुड मॉर्निंग मित्रांनो. आता तुम्ही बघू शकता एवढ्या भर उन्हात घेऊन आलेत विहिरीवर पोहायला. लांब लांबपर्यंत ना सावली आहे, फक्त ह्याच झाडाची सावली आहे. चला बघूया कोण कोण पोहणार आहे ते.
दोसो दोसो दोसो.
दोस्तो सीधा उडी के दोस्तो.
चल चल, सरळ
डायरेक्ट
घे घे घे, नड नड नड.
उडीचे 200 आणि डायरेक्ट पोटावर 500.
पाठीवर
100%.
पाठीवर
नाही, पोटावर मारलीस तर 500 रुपये.
हे जे आता पाटणीवर मार, चल 500 रुपयाचा सवाल.
पाठीवर नाही पाहिजे.
सोडलं, गेलं गेलं.
काय? अरे मार ना.
भाई साहब, हा बघ जलपरी. हा एक नंबर पोहतो रे उलटी पावानी,
मक्कन
मक्कन एकदम.
मला नाही येत.
आता तोंड तिकडं.
आता आलो असतो.
प्रयत्न कर. हाईट चांगली आहे, स्कोप पण चांगला आहे.
उडी पण चांगली बसेल.
बसल म्हणजे माझं काय मरणार आहे काही पाणी.
मारतोयस की मारू?
मार मार ना जय.
तो बघ.
ये मंदिर नजारा देखने से पहले ही मेरी आंखें घूम गई. ठीक है,
कुठली उडी?
ही फ्रॉक जंप.
हे मार जाय, चल.
ते उलटी मार पण असं फिर ना उलटी ट्राय तर कर.
थांब थांब जय.
नको नको,
प्रयत्न अर्धी परमेश्वर.
मी उभी मारतो, उभी.
कसं काय वाजल
घे घे.
ही काय बायकांसारखी मारली.
शी, आधी सांगायचं, मी बंद केली असती.
भावानो, विहिरीमध्ये पोहण्याची मजा वेगळीच असते. ही जयला विचारून घ्या.
हा. काकी, काय रे रोशन, मजा आली का तुला? मजा आली का?
अरे भाई, एक नंबर मजा आली.
आईच्या गावात
एवढ्या उड्या नुसते सूर पोटावर पाठीवर.
रास होऊ नये काय फक्त.
हा.
फुल लांब लांब पर्यंत काय नाही, फक्त ती विहीर आहे.
जाम मोकळ्या.
सगळं तर मोकळं आहे. कॉल आला म्हणून आता जायला लागलं. आता आता इथंच असतो आम्ही.
एरिया मस्त आहे, पूर्ण शेत आहे.
फक्त ज्याला पोहायला येतो ना त्यांनी लय मजा केली. बाकी जे बघणारे होते त्याही पण लय मजा घेतली.
व्हिडिओ काढू.
एवढाच बोलीन मी, बाकी मी नाही बोलणार काय.
बाकी काय बोलायचंच नाही आता.
पण एकदम पाणी एकदम स्वच्छ थंडगार. या अशा तपतपत्या उन्हामध्ये एकदम थंडगार झालो, एकदम तृप्त झालो, मजा आली.
आता परत हळूहळू थोडी थोडी गरमी महसूस होते काय?
महसूस होते ना, चटके लागतायत, दुसरं काय ना मानेला, म्हणून ओली चड्डी घातली थोडी टेम्परेचर मेंटेन राहायला.
मजा आली का तुला?
मजा म्हणजे आली व्हिडिओ काढायला, कारण की पोहता तर येत नाही मला.
फक्त बघायला मजा येते.
बघायला मजा आली, दुःख झालं की पोहता येत नाही.
रस्ते बघा, रस्ते बघा. तरी काढतोय भाई, काढतोय, नात आहे. इज्जत तर आहे शिंदेला.
पोहता येत नाही, गाडी येते.
हा प्रोफेशनल आहे ना आद्या? तू प्रोफेशनल आहेस ना?
Night rider.
हा, नाईट रायडर. एकटा जातो कधी कधी, कोणाचा फरक नाही, काय नाही. काय मूड झाला का निघायचं.
झालं की नाही काय आवाज आला की घरी, आवाज आला की घरी.
हा, आवाज आला की घरी. सकाळची रात्र होईपर्यंत एकटा, घरी येईपर्यंत रात्री दोघ जण असणार.
अरे भावा, मागे कधी बसलोय?
काय बाबा,
मधल्या पट्टीवरच ना मधल्या पट्टीवरच मी पण मगाशी त्याच्यावरच होतो.
हा? होय. आता विषय आम्ही जाणारच नव्हतो घरी, थोडासा अजून टाइमपास करणार होतो. इथला विहिरीवर पाहून आम्ही थोडा टाइमपास करून मग आम्ही जाणार होतो समुद्रावरती, घरी चेंज वेंज करून. आता पूजा आहे, कॉल आहे, पूजा पण आहे, बघूया.
पण आता कॉल आला आणि ऊन पण जास्त.
आणि ऊन तर बाबा,
माझा रंग बघू शकतो तू.
शिंदेचा रंग बघा, तो पहिल्यापासूनच तसा आहे, तर तरी पण त्याचा रंग बघा. हा, याचा रंग बघा, बदलला काहीच नाहीये, पण ठीक आहे. शिंदे कसं वाटतंय ऑफ रोडिंग एकदम?
आधीच गरम गरम. ऑफ रोडिंग काय आपल्याला सवय आहे.
ते कालपासून ना, कारण ह्याच्या अगोदर आपल्याकडे प्लॅटिना होती.
ती कमी ऑफ रोड आहे भाई.
अरे ती ह्याच्यापेक्षा ती ऑफ रोड धक्का मारल्याशिवाय निघणार नाही.
हा म्हणजे काय.
रस्ता बिस्ता एक नंबर आहे. बघूया आता, करूया पूजेची तयारी, आणि पूजेची तयारी झाल्यावर दाखवतो तुम्हाला पूजा. फुल इज्जत.
समर्थाच्या डासाला कुंकवाची खून, संध्या बाबूचं नाव घेते भारतीची सून.
अरे वा,
तांब्याची कळशी पितांबरीने घासली, दुधाने धुतली, कैलासचे नाव घेताना राधाकृष्ण हसली.
हा मस्त.
मस्त, छान छान.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. स्वामी वल्लभा वल्लभा जय देव जय देव. गोविंद बोला रे गोपाल बोल बोला. गोविंद बोला रे गोपाल बोला. गोविंद बोला रे गोपाल बोला. राधा रमण हरे गोपाल बोल. राधा रमण हरे गोपाल बोल. नमः शिवाय नमः शिवाय पार्वती नंदन नमः शिवाय. नमः शिवाय नमः शिवाय पार्वती नंदन नमः शिवाय. राम लक्ष्मण जानकी जय बोल हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोल हनुमान की. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्तगुरूंचे स्मरण करा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्तगुरूंचे स्मरण करा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. सर्वकल जन्म पार्वती परे शिवानाथ महादेव. श्री सत्यनारायण महाराज की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा.
मोरया मोरया मिवाय ताणे तुझीच सेवा करुकाय झाले माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाळ तुकान कोटी. ज्या ज्या ठिकाणी मनजाय माझे त्या त्या ठिकाणी निसर्ग तुझे मी ठेवितो मस्तक त्या ठिकाणी ते तुझे सद्गुरु पाय दोने. गणाधीश जोयेश सर्वा गुणाचा प्रारंभारंभ तो निर्गुणाचा नमो शारदा मुल त्रिपारवाचा म्हणून पंतानंत या राघवाचा. जय जय रघुवीर समर्थ. श्री सत्यनारायण महाराज की जय. श्री कुलस्वामी भगवान की जय. श्री गावदेवी माते की जय. श्री बजरंग बली की जय. हर हर महादेव. सर्वांनी हातामध्ये अक्षता द्या. ओम श्री गणेशाय नमः. सत्यनारायण महाराज की जय. श्री गणपती देवता, कुलदेवता, वासुदेवता आणि सर्व देवदेवता तुमच्या चरणासमोर उभे असलेले यजमान संजय भारती, सौभार्या संध्या भारती यांनी आज रोजी अत्यंत मंगलमय वातावरणामध्ये भक्तिभावाने सर्व देवदेवतांचे तसेच सत्यनारायण बाप्पा महाराजा तुमचे पूजन केलेले आहे. देवाची सेवा करत असताना भक्तांच्या हातून काही चूक घडली असेल, काही अपराध घडला असेल, कोणती सेवा अपूर्ण आली असेल, तेरे मागणे डावे म्हणजे सोले ओले तंत्रमंत्र मुखात येणारे शब्द यापैकी काही चूक घडली असेल तर प्रथमतः क्षमा करावे, केलेली सेवा गोड मानून घ्यावे आणि या भक्तांना उपकृत करावे, त्यांच्या मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण कराव्या, संकल्प सिद्धीस न्यावे. ए गणराया, तुझ्या 14 विद्या चौष्टकला त्यांच्या अंगी द्याव्या. राहत्या वास्तूमध्ये सुख समाधान आनंद भरभराटी यावे. कोणाच्या घरामध्ये काय वास्तूंचे निवारण करावे. एकाचे 21 शेराचे 1.25 शेर देऊन या भक्तांच्या पाणी सदैव असते बाबा. ज्या ज्या ठिकाणी जातील राहतील त्या त्या ठिकाणी त्याच्यावर प्रदूषण व्हावे. इडापिडा करणे कोणाची वाईट नजर, अतृप्त शक्ती, अतृप्त आत्मा यांचे निवारण करावे आणि या भक्तांचे आयुष्यमान वाढावे. यापुढील सर्व काल या भक्तांना सुखाचा, समृद्धीचा आणि आनंदाचा लाभ व्हावा ही तुझ्या चरणावरील प्रार्थना. ओम जय मंगलम जय नमः पार्वती हर महादेव. श्री सत्यनारायण महाराज की जय.
आई भावानो, जाम मजा आली. 2 दिवस लय फिरलो, लय म्हणजे लय. उन्हातच फिरतोय नुसतं.
फिरतो, उन्हात फिरून फिरून करपलो.
फिरून करपलो.
करपलेलो होतोच.
नाही, नव्हतो करपलेला नव्हतो.
माझ्यावर.
हे फुल गाळा ढूस झालो एकदम. आता पदरशी सगळे निघाले सगळे. म्हणजे मागे फोर व्हीलर आहे आणि बाईक एक पुढे गेली आणि आम्ही मधल्या बोललो आता घरी जातोय, आता एंडच करतो. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब नाही करत तुम्ही यार, सबस्क्राईब करा.
तुम्ही फक्त व्हिडिओ बघताय आणि लाईक करताय, सबस्क्राईब कोण करणार भाई?
हा,
सबस्क्राईब is important.
subscribe करो, वो लाल बटन दिखने मत दो.